बॅकग्राऊंड म्युझिक लावायची गरज नाही, पक्ष्यांचा आवाज आहे का फक्त. तर ही वाट बघा, आता डायरेक्ट उभी गेलेली आहे वाट. ही डायरेक्ट आता उभी गेलेली आहे वाट. या खडकातून आता इथून पुढचा प्रवास आपल्याला पार करायचा आहे. जय शिवाजी, जय शिवाजी, जय
धर्मवीर संभाजी महाराज की
जय. फायनली आम्ही पोहोचलोय. तर नमस्कार, मी Ganesh Dange आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल रात्री आमचा प्लॅन ठरला भैरवगडावरचा आणि आम्ही आता तयार झालोय आणि आता निघालोय आम्ही. आणि वरती जाऊन जेवण करायचा पण प्लॅन चालू आहे. आता हळूहळू तुम्हाला प्रवास पण दाखवतो आणि वरती चढतानाच्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवतो. तर चला जाऊया आपण भैरवगडावर.
आंब्याचा सीझन आहे आता, थोडे आंबे फ्राय.
मग असं थोडी ते राहणार आहे.
ठीक गेलाच काय तू?
ये
सार्थक सीतप,
किरण
किरण सीतप, चैतन्य सूर्य थोडा आंब आंब्याच्या जोड्या याच्यात आहे, Ganesh Dange
हे टाकले काय?
आणि गोरख शिर्के. चल निघूया का?
पोदरांबा या
बस.
हा बघा
बिटकी बिटकी
बिटकी बिटकी बिटकी आंबा.
आणि गायस आम्ही आलेलो आहे आता निसर्गाबरोबर वातावरण निसर्ग.
चला चला ए नाका टाइमपास करू आई जवळ. आपण पिकलाय.
आज आम्ही चाललोय नरबळी द्यायला
हा बघा.
धर एक एक एक.
आणि एक हा बघ हे कशालाच गाव.
नको कच्चे दे. हवा पिक्काय.
अरे होईल ना भाई. तर आम्ही आता गडाच्या पायथ्याशी आलोय. हे गाव आता पाते आहे, हे भैरवगडाच्या पायथ्याशी आहे आणि आता आम्ही ट्रेक चालू करतोय. हे वाजले किती रे?
सव्वा
आठ चौदा.
आठ चौदा वाजलेत आणि आत्ता आम्ही चढायला स्टार्ट करतोय. तर चला जाऊया आपण.
जय भवानी.
ए थांब, हे दे चावी दे गाडीची.
अरे हा झेंडा घे ना, झेंडा घे.
पातेवाडी.
सार्थक बस, सार्थकला बसवतो मी.
चला गाईज, भेटली की लगेच टाकायचं.
ते नवीन चेहरे आहेत ना, ते उधरणार आहेत.
रोहितला विचार, रोहित चालला होता नंतर वर गेला.
कोमा झाला असेल त्याचा.
माहिती
अंजिनी याच्याकडे ना परवा
मागच्या टायमाला पण सेम असाच नागडा उघडा गेला वर.
भाषण तुमचं घर सुधारणार नाही. नांगडी मुंडी नांगडी कुठे गेली?
इथं घे पाणी भरून.
पाणी घे बाबा. दोन दांडे
माझ्या फक्त मी घेतो, परफेक्ट आहे. हे नक्की इकडनं जायचंय का?
हा इथूनच आहे. बस झालं, चल.
बोंबील साफ करता हे बघ, हे घे, ओंकार.
हो, कुठून आलो?
बोंबील साफ करताय?
होय,
चला.
तयारी जातोय.
होय.
होय,
पाऊस आला.
पाऊस येते.
भांडी बिंडी आहे पण भांडी आहे.
हा? आहेत ना, मग आज घेऊन ठेवलंय, बोललो काय इमर्जन्सीला.
एवढं
नाही नाही, एवढेच आम्ही.
काय काय देतात
आम्ही कुंभारगणी.
इथून गावकऱ्यांच्या अंगणातून आपल्याला जावं लागतं, तिथूनच वाट आहे वर जाण्यासाठी.
होय होय, बरोबर.
आता ही आपल्याला पाकाडी लागले, पाकाडी लागले, पण इथून पुढे गेल्यावर पाकाडी संपते आणि पुरं परत आपल्याला ट्रेकिंग करत जावं लागतं वरती.
हा व्ह्यू मस्त आहे. भाऊनू खै चालतं कावरं पुढे पुढे जातोय यार, थांब की.
टोपवाले दादा किरण सीतप.
तू येता स्टोरी टाक
या काठीला जो गोना लागलाय, कुठल्या वा- जनावरावर पण काढू शकत नाही.
ही पण तशीच आहे. मोबाईल आहे.
दणकट आहे ना या. नको नको नको, झालं.
तू कशी राहताय?
नाही बा.
<laughs> याला व्हिडिओ चालू आहे.
हे बघ,
हम्म. तू बघ.
इकडून नाही रे, चुकलो वाट वाटतं.
नाही बरोबर आहे पप्प्या.
माहिती आत्या नाही तर आत्याला बिस्किट पुढे तरी आणलायस काय? आणलाय
काकी
ए सुमन आत्याचं घर कुठलं? हा तेच.
आहे काय? अबे इथं पण आहे झेंडा. विचार मामांना, मामा झेंडा द्या ना. परत घेऊन ये.
येताना परत आणतो.
चला आई टाटा. होय,
भारत माता के इनकलाब हमारा देश
जय जिंदाबाद, अमर रहे.
हसून हसूनच एनर्जी जाते.
एवढी धावपळ करू नको, ते चिंगम चावत राहा लावडे.
चिंगम तर द्या,
माझा एक
मुंच लाल करणार आहे मी, तो झोडून ठाकूरच्या पोराला उचलून उचलून आपटणार आहे.
मी ठाकूर ठाकूरच्या पोराला लय तो ब्लॅकमेल करणार, लय फोडणार आयुष्य लाकडा बिकडा करून मारणार त्याला.
बरं झालं पुरावा आहे माझ्याकडे आता.
माझ्या
<laughs> होय.
ग्रुपला टाका व्हिडिओ.
संपलं बेंचोत,
करिअर म्हणजे अख्खं संपूर्णच जाईल.
<laughs>
त्याला माहितीच आहे आई धावाडे दोघंच सार्थक माझ्या विरोधात कट करा, माझ्या विरोधात कट रस्ता काय हा अस्वल बघितलं
संपलं बेंचोत. कुठे चालू होतं? चालू आहे.
मी, चैतोदा, पप्प्यादा, किरण भाऊ, गण्यादा, सार्थक.
पोर कनेक्शन.
हा बघ.
नाही बाटली हो.
हसून हसूनच
हा बा, हा चढ बघ केवढा आहे तो.
हा ह्याचा आहे कशेडी खाट आहे.
हाय गाईज, ये मैं हूँ.
जय भवानी.
जय शिवाजी शिवाजी. किरण काका शितप.
दररोज इथे चार फेरे मारले ना, दररोज एक जरी फेरी मारली ना पप्प्यादा फिटनेस सुधारत पण.
ह्याला काय फिटनेस सांगू.
काहीतरी होय लोक. काय खातोय? ती पिपाणी वाजवायला ना.
काय
कसली बोरं?
हे ओंकार कशाला काय पण करतोय रे हा?
हे ओंकार, ही बोरं खायची नाहीत.
मी खातो आमच्या इथं.
सरबरी चला. ए तू खाय झवाड्या, इथं नको काय खाऊस तुझ्या आईला.
गोचडे आहेत माझं तर गोचडे आहेत त्या.
ऐ झवाडा मोठा चोद्या,
तुला काय कनेरी वाटली काय ती?
इथं मरशील आहे झवाड्या, आम्हाला उचलून बॉडी तुझी न्यायला लागेल.
इथून जाऊया. नाही चल, इथून डायरेक्ट माळी आहे.
सरबरी सारखं असं नाही करत हो कधी.
आणि मग मला
तू खातोस तुकडे घरात खा रे, घरात बाप आहे तुझा, आईस आहे, ते बघतील काय तुला झालं तर.
विंचू मला चावी लाग. कुत्रा आणायला पाहिजे होता, हागला असता हो.
त्याला उचलून न्यायला लागला.
त्याला जो कावला मारून चारली किल्ले भैरवगड.
जरा हवा सुटली पाहिजे ना.
सारंगगड उर्फ सारंगगड.
माझे जमलेला रसिक बांधवांनो,
ये उद्या बिर्याणी बनवायची आहे.
बनवूया मग.
किती किलोची बनवायची?
चांगला इकोसिस्टीम आहे.
फोटो काढ ना आपल्या सगळ्यांचा.
गडगडत जाशील हा खाली.
जय भवानी.
जय शिवाजी.
अरे सह्याद्री,
अंडाला फोड रे.
अरे माझा राजा कसा होता?
चांगला होता विचारा. एक नंबर आवाज येतो ना.
अरे सह्याद्री, माझ्या मावळा कसे होते?
येडगे म्हणतेस ही, हा?
पाऊस पडायला सुरुवात झाली आता. टिप टिप बरसा पाणी.
पाणी आग लगाई.
कोणाला शिवात नाही येते काय बोलता?
शिवाज्ञा.
आस्ते कदम, आस्ते कदम. कसं बोलतो पुढचं?
महाराज श्रीमंत
गणपती
नाही नाही, श्री
गणपती
श्री श्री श्री
श्री श्री श्रीपती
भूपती
गजापती
प्रजापती
सुवर्ण रत्नपती
रत्न काहीतरी आहे, मस्त आहे, चांगलं आहे.
प्रौढ प्रताप क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर
प्रौढ प्रताप पुरंदर
क्षत्रिय कुला
क्षत्रिय कुलावतंस.
सिंहासनाधीश्वर
राजाधिराज योगीराज श्री श्री श्री
श्री श्री श्रीमंत
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी.
जय शिवाजी.
काय कधीचा प्लॅन बनवताय?
हा
हे बरं आहे. प्लॅन कधी करता यायचा?
आम्ही गड्या डोंगर राहणार.
चाकर शिवबात होणार.
सार्थकची मस्त आले व्हिडिओ.
होय.
भैरवगड.
कारण एक फोटो काढशील का रे तू उभा राहून?
नाही.
सचिन दादा आहे का?
सचिन दादा, राकेश आहे, सगळे आहेत. चालू जरा. नमस्कार दादा. जंगल बुक्का मोगली.
नमस्कार.
चलो चलो.
सकाळचे नऊ वाजलेत आणि धुकं बघा किती आहे.
अरे हे बघ, ह्या हाय त्याच्यात येतो दा टाक त्याच्यात.
टँक आणायला पाहिजे होता ते घरी. मारू ते, मी ठेवून आलो सगळं.
करवंद,
लिंबाला
मी घरात नव्हतं गेलो, मी बाहेरून आलो घराच्या.
आला कसा गोडपाला झालो दंगमी.
हे कारवी आहे, कारवीची काठी.
कसली कारी म्हणजे कसं?
कारवी कारवी मशालीसाठी वापरतात रात्रीच्या वेळी, पेटतात ती.
आता पण आपण त्याच्यावरच बनवायचं जेवण.
होय, नागेश्वरीच्या व्हिडिओच्या वेळी दाखवले बाप्पा आपण.
आम्ही थोड्या रस्त्यात पोहोचलोय, मग अजून अजून एक अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे. हा बघा, अर्धा पाऊण जास्त. इकडे खाली वाडी आहे. हा बघा, हा सीन आहे मस्त आहे बघा. हे वर सात कुऱ्या म्हणून बोलतात. आता दिसणार नाही, धोका आहे थोडं, अर्ध्यात गेल्यावर दाखवतो.
क्षणभर विश्रांतीसाठी क्षणभर थांबलोय आम्ही. ओंकार कदम, चैतन्य सुर्वे आणि किरण शितप यांच्यासोबत. तुझं नाव काय रे?
सार्थक.
सार्थक शितप. आणि हा गोरख काका शिर्के.
सगळी माझं नाव विचारलो.
इथे वरती जायचं आपल्याला.
हा डॉबरमॅन आहे,
अजून गड आपल्याला दिसत नाही कारण धुकं भरपूर आहे.
लहानपणी डॉबरमॅन चढला होता याच्यावर.
हे पुढचं टोक दिसतं आपल्याला समोर आहे ते. आता इथून आपल्याला चालत जायचं आहे. पूर्ण हा डोंगर,
हे पप्प्या, अरे हे मिस करू रे आपण हे दुःख बिक.
डोंगराच्या पलीकडे जायचं आहे.
काय नाही, आता तर दुःख सगळं तसंच राहणार आहे.
अरे टोपी माझी ह्यानं घातलं नाही. तर क्षणभर विश्रांती आमची झालेली आहे आणि आम्ही पुढच्या वाटेला लागलेलो आहे. आणि आता चाललो आम्ही मौत के कुएं में. मौत के कुएं में जा रहे हैं. मौत का कुआं.
झेंडा तर
हे बिस्किट खाते तर खावा, पण फोडायला लागेल तू अक्का बॉक्स.
काय
किल्ले भैरवगड उर्फ सारंगगड
आणि हा तीनशे फूट दरीचा रस्ता, खोरा आणि झोरा आणि झोरा
खोरा.
मला गुरवडा आहे ना,
मी धावऱ्यात आहे तू.
हा गुरवडा साला सुधरला ज्या दिवशी त्या दिवशी बेंचेत मी काम धंद्याला लागेल.
नुसता बाटल्या बघ बिअर बिअरच्या.
धुकं खूप आहे.
अहो भाऊ, डोळ्यासमोर भाऊ भरपूर दिसतोय.
सह्याद्रीच्या खोऱ्यात आलोय आपण आणि आपल्या पाठीमागे हे जे आहे इथून आपल्याला पूर्ण चढायचं आहे वरती. तुम्हाला दाखवतो. हे बघा इथून आता इथून आपण चालत जाणार आणि इथून डायरेक्ट असं वरती. अजून खूप जायचं आहे आपल्याला.
तर ही आपल्याला आपली जी पायरीची वाट होती ती आता इथं संपते आणि इथून आपल्याला आता पायवाट जी असेल दगड्या दगडातून आपल्याला जावं लागतं. आता पुढे पर्याय वगैरे लागतील आपल्याला, त्या पर्यायातून आपल्याला वरती जायचं आहे. हा रस्ता दिसत असेल तुम्हाला कसा आहे तो, खूप अवघड रस्ता आहे आणि उभा रस्ता आहे आता इथून पुढे.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज के
जय
छत्रपती.
जय.
अरे हे ही आहे, ही आहेत वाटतं मला जांभळं नाही.
जांभळ मग
अरे ते हे आपलं ते बोर बोर का काय बोलतात, ती खजूर टाईप असतं ना.
खा आणि लांडग्यानं मारा.
खाऊ नकोस तू, पण ते सांगतोय मी तुला.
तर ही वाट बघा आता डायरेक्ट उभी गेलेली आहे वाट, ही डायरेक्ट आता उभी गेलेली आहे वाट. या खडकातून आता इथून पुढचा प्रवास आपल्याला पार करायचा आहे.
अरे बापाचं नाव घेतोस, तुला लाज पण नाही वाटत.
गाय तुझी गाईच आहे का?
असं असतं काय कुठलं?
व्हिडिओ असेल ना असेल
हम्म. काय इकडे कशाला
काय नाही नाही फळ आहेत रे.
लेकरं कसं कसे असतात ना, टिपके टिपके पाडतात. काय तुला काय आता माहितीये?
मारा मारा एकमेकांना इथे.
ए होय भेकरेच आहे रे.
ए नाही रे बाबा, फक्त आता भेटत कसा असतो माहितीये का?
होय लावड्या मला शिकव.
गार वारा सुटला आता, खूप मस्त वाटतंय.
एक नंबर वाट.
घाम आलेला आणि त्यात गार वारा, एसी सारखं वाटतंय गार गार.
पक्षी बघ कसा
होय, पक्षी पण ओरडतोय कसा तो.
तो फॉलो करतोय आपल्याला.
होय
हे तू तो आपल्याला फॉलो करतोय कधीपासून माहितीये काय?
होय, मला मगाशी इंस्टाग्रामला रिक्वेस्ट आली होती, त्या पक्षानं फॉलो केलं नाही मला.
कन्फर्म केलीस काय?
होय, कन्फर्म केली.
चतुर पक्षी कसा, चातक पक्षी कसा वरतो वरतो माहितीये काय? शौर्याचा व्हिडिओ आहे, चातक पक्षी कसा व्हिडिओ.
हा पूर्णार ताकद बोललो ना तुला.
हा पर्याय,
पूर्णी बघ.
या पर्यायातून आपण चालतोय आता.
पाठवटाय
म्हणजे पावसाळ्यात त्याची काय अवस्था होत असेल, पावसाळ्यात इथे खूप बिकट परिस्थिती असणार, कारण इथून पाणी वाहत असणार, त्यात ट्रेकिंग करायचे म्हणजे खूप अवघड आहे.
आत येऊ दे पूर्ण. बाबू हात नको टाकू बाबू, चौकात सेफ मार.
Safe shot आहे, सेफ शॉट.
तो टच विथ बोनस.
मारला मारलाय खरं बोल, मारला असला तर देणार भावा. लवली बेटा. बाबा पण एवढे कॉन्फिडन्स मध्ये आहे ना.
इथून इथून आता चढत आलोय आणि इथून अजून भरपूर आपल्याला चढायचं आहे. उभी पायवाट आहे.
एका विद्याने कोण राजा होत नाही.
ऊन असतं तर चढू शकलो नसतो बाब्या.
ह्याच्यात नेटवर्क आहे ना, त्याच्यात चूक आहे सगळं पण. आणि ओंकारची ओळख आहे ना इकडे, आत्या ओंकारची वाटतं.
सुमन आत्या
सुमन सुमन आत्या ओंकार पायथ्याशी पात्यात गोल पात्यात घाट ओळख पण नाही दाखवली मला.
पात्यात आहे.
हा कोण ओंकार?
मगाचपेक्षा मगाचपेक्षा आता चढ जाणवतो आपल्याला इथे.
ठीक आहे.
हा बघा,
हा त्या नाही, आम्ही त्या पप्पाच्या इथे पियालो सकाळी आणि सातला निघालो.
हा बघा केवढा चढ आहे.
बाकी झाले काय नाश्ता वगैरे केलास काय? गोळी घेतलीस काय? हा ठीक आहे, चालेल. जातो आता वर जातो, पोचले की फोन करतो. वर नेटवर्क आहे, काय टेन्शन नाही. मला कॉल केला तर लागेल.
ते त्या बोलव जरा चला थोडं.
धुक्यातून चालतोय आता आम्ही. धुकं पडलंय मस्तपैकी आणि या धुक्यातून जातोय.
तिथे जातो त्या खाणार नाही. तो जो तुझे दात मोजन.
जी आपण कपार बोलतो ना, तिचा हा पायथा. ही कपार वरती तिचा और हो सात कुवर आहे, ती ही कपार आहे.
होय बरोबर,
तुला माहिती काय ट्रेकर तिथनं जातात वर.
होय. रॅपलिंग करत, रॅपलिंग.
हे बघ लाल वाला काहीतरी लावली नाही. हे बघ.
अरे हे कलर काढला रे.
मी गाव सुरू कर. आज घंटा तो वांगण बसतो तो होमा वाडा.
धुक्यातून चालतोय आता
बसा बसा हे बसा थोडा वेळ. कुठं बसताय?
आणि बॅकग्राऊंड म्युझिक लावायची गरज नाही, कारण पक्ष्यांचा आवाज बघा कसा आहे तो, ऐका फक्त.
हे बसा मग करूया.
बॅकग्राऊंड म्युझिक लावायची गरज नाही, पक्ष्यांचा आवाज ऐका फक्त.
पिणे पाणी पिण्यासाठी क्षणभर विश्रांती.
बघ बॅग बघ.
विश्रांतीनंतर परत गड चढायला सुरुवात.
ही एवढ्या विश्रांती नको टाकू, नाही तर जो बोलतील तुमच्या स्टॅमिनाच नाही.
<laughs>
बोलतील जो जो शॉट मारून मारून जो संपलं सगळं.
पहिल्यांदा त्याच्यात काहीतरी आतमध्ये तो बोलला असेल, म्हणजे खरोखर आजकाल आल्यापासून त्यांना आज ती वापरणार.
होय खरं. ब्लॉग बनवतोय. अरे कॅमेरा ऑन कर.
हा सगळ्यांचा जोश सांगून जातो की आम्ही आता गडावर पोचतोय. इथे जवळपास कुठेतरी रानरेडे आहेत आणि आपल्याला आवाज बघा, कुठे जवळच कुठेतरी आहेत. आता जंगलातून आपल्याला दिसणार नाहीत कुठे, हे जवळच कुठेतरी आहे. हा काय
विचार दिला
लय लांब आलोय का नाही आपण? लय लय लांब आलोय. चलो मिया.
हा विमलवाला कोणतरी गेलाय हा इकडे अगोदर. तीन चार पाकिट दिसले त्याची. तलवडेवाले नाहीत ना रे?
लय सकाळ सकाळ आलेलं हे.
होय रे, तलवडेवाले नाहीत ना?
नाही नाही ना
माझ्या पाठी तुम्ही धुकं बघू शकता, खूप धुक्यातून चालतोय आम्ही आता वरती.
ट्वेंटी फोर
कशी आहे?
थांब जरा,
तू मेलं जो कुठच्या ह्याच्यावर स्टॅमिना जातोय काय माहित फटपुऱ्या.
तो धनगर आहे ना पुढं.
घ्या घ्या, गरिबांना दान करतो मी. अरे.
ऊन पडले आता, किती लांब आलोय आम्ही आणि आता आलोय जवळ. इथे वरच्या साईडला एक मंदिर आहे.
कुठून आलोय बा आपण? ते बघ तिथं थांबलो होतो आपण.
इथे आता दगडांची वाट संपलेली आहे आणि आपल्या पायऱ्या लागलेल्या आहेत. या सरळ पायऱ्या आपल्याला गडाकडे घेऊन जातात. इथे वरच्या साईडला एक मंदिर आहे भैरवाचं, म्हणून तर या गडाला भैरवगड असं नाव दिलंय.
मम्मी आयलो मिनी शिवायदा येतील मेला
फायनली आम्ही पोहोचलोय.
तर हा झाला आहे व्हिडिओचा पहिला भाग.
गोवा आम्ही बघून गेलोय.
पुढच्या भागात आपण संपूर्ण गड दाखवणार आहोत आणि त्याची माहिती.
कुठं आहे गुहा?
पुढचा भाग बघायला विसरू नका. बाय.